जिल्हा कमिटीचे सभासद आंदोलनामध्ये पूर्णपणे झोपून दिलेला शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव मिळावा म्हणून त्यांनी दिल्ली मोर्चामध्ये कूच केला नाशिकच्या मुंबईच्या मोर्चामध्ये कूच केला तामिळनाडूच्या मेळाव्यालाही जाऊन आला केरळच्या मेळाव्यात जाऊन आला ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्रश्न निर्माण होईल त्या ठिकाणी धावून जाणार आमचा हा डॉक्टर काल मध्यरात्री आमच्यातनं निघून गेलं अत्यंत आम्हाला दुःख होत आहे या दक्षिण तालुका नव्हे संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये किसान सदीची एक मोठी पोकळी निर्माण झालेली आहे त्याच्या कुटुंबावर दुःखाचं संकट कोसळलेलं आहे भविष्य काळामध्ये त्यांच्या कुटुंबालाही सावरावं लागणार आहे आम्हाला त्याकरताही सुद्धा पुढे आल्याशिवाय राहणार नाही त्यांचे तमाम मित्र शेतकरी सुद्धा पुढ्याचं घर सावरण्याकरता येतील एक प्रचंड हानी किसान सभेची झालेली आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा कार्यकर्ता म्हणून त्यांच्या दृष्टांवर सहभागी आहे त्यांच्या कुटुंबियांना या दृष्टापासून सावरण्याचं त्यांना ताकद मिळवा अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो आणि किसान सभेला राहिलेले आमचे सगळे कार्यकर्ते मजबूत व्यक्तीला अपेक्षा करतो कॉम्रेड शिवानंद जळके अमर रहे अशा पद्धतीने आपण